सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड सडेतोड <स्था> गे गे सकल हिंदु समाज वतीन, आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये महाराव यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज एकत्र जमला आहे त्या कार्यक्रमामध्ये जेव्हा महाराव हे वक्तव्य करत होते म्हणजे स्वामी समर्थांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल सीतामय्याच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलणं असेल त्यावेळेला त्या व्यासपीठावर शरदचंद्रजी पवार साहेब साहेब म्हणू नका शरदचंद्रजी पवार त्याचबरोबर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ते दात काढत होते मला तर असं वाटते की सनातन हिंदू धर्मातली ही तीन माकडं नाहीच आहेत सनातन हिंदू धर्माच्या विरोधात कायम गरळ ओकणारी ही तीन माकडं आहेत येणाऱ्या काळामध्ये सकल हिंदू समाज तसेच सनातन हिंदू धर्म यांना कधीही माफ करणार नाही ज्या पद्धतीनं स्वामी समर्थांचा यांनी अपमान केला आहे स्वामी समर्थांचे भक्तगण कोट्यावधी आहेत सर्व भक्तगण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही कराड असेल सातारा असेल कोल्हापूर असेल सांगली असेल यामध्ये पण स्वामी समर्थांचे साधक भविष्य काळात मोठ्या प्रमाणात मोर्चे काढून याचा निषेध व्यक्त करतीलच परंतु भविष्य काळात यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारची वक्तव्य जी आहेत ती हिंदू समाज हिंदू धर्म सहन करणार नाही या विभागामध्ये जर हे लोक आली तर शंभर टक्के यांच्यावर आहे आणि हे राम महाराव आहे त्याचे तर शंभर टक्के कपडे फाडल्याशिवाय सनातन हिंदू धर्म गप बसणार नाही का तर आमच्या देव देवतांची विटंबना असेल किंवा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य की लोक करत आहेत एका साईडला जर तुम्ही बघितलं शरद पवार आ, जातो त्या लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन येतो आणि इकडच्या साईडला जेव्हा रामराव चुकीची वक्तव्य देव देवतांबद्दल करत असतो त्यावेळेला व्यासपीठावर बसून दात काढत ही लोक बसलेले असतात त्यामुळे सकल हिंदू समाजाला सर्व विनंती करू इच्छितो यांची जागा आपल्याला दाखवली पाहिजे आणि आपण यांची जागा दाखवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, नाही। या शरद पवारचं करायचं काय सनातन हिंदू धर्म की शरद पवारचं स्वामी समर्थ महाराज की मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका